सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या लढाईला यश, अखेर भोन स्तूपाचे होणार जतन. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील भोन गावात आढळलेल्या मौर्यकालीन 2300 वर्षे जुना स्तूप वाचवण्यासाठी लढा दिला आहे. आता या लढ्याला यश आले आहे. आता या भोन स्तूपाचे जतन केले जाणार असून तब्बल 99.75 हेक्टर जमिनीला संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. राज्याच्या जलसंपदा विभागाने हा निर्णय घेतला आहे. शासनाने 3 सप्टेंबर 2024 रोजी येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केल्याची अधिसूचना प्रसिद्ध केली होती. त्यावर 60 दिवसांत हरकती मागविल्या होत्या. ती मुदत संपुष्टात आल्याने या स्थळाच्या जतनासाठीच्या उपाययोजनांना आता वेग येणार आहे. पूर्णा नदीवर जिगाव प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात संग्रामपूर तालुक्यातील भोन गाव आहे. तेथे तब्बल 99.75 हेक्टर जमिनीला संरक्षक भिंत बांधून बुद्ध स्तूपाचे जतन करण्याचा निर्णय जलसंपदा विभागाने घेतला. त्यासाठी 1 ऑक्टोबर 2021 रोजी जलसंपदा विभागाने नाशिक पुरातत्व विभागाची मान्यता मिळविली. धरणाच्या बुडीत क्षेत्राच्या मधोमध जागतिक दर्जाचे पर्यटन केंद्राची निर्मिती होणार आहे. स्मारकाच्या सर्वच बाजू पाण्याने वेढलेल्या राहणार आहेत. भोन गावात 2001 पासून पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयाचे डॉक्टर भास्कर देवतारे यांच्या नेतृत्वात प्राथमिक टप्प्यात 5 वर्षे उत्खनन झाले. त्यामध्ये सम्राट अशोककालीन बुद्ध स्तूप आढळले. या स्तूपाचा पूर्ण रूपातील प्रदक्षिणा मार्ग सापडला. मौर्यकालीन काळातील परंपरेच्या इतिहासाची साक्ष देणारे अनेक पुरावे आढळून आले. त्यात तत्कालीन अनेक विहिरी, नाणी, मृण्मयी अलंकार अशा विविध वस्तू सापडल्या आहेत. यासंदर्भात बुद्धिस्ट इंटरनॅशनल संघटनेकडून सरकारकडे पाठपुरावा करण्यात आला होता. तसेच 2019 मध्ये शेगाव येथे राज्यस्तरीय भोनस्तूप वाचवा महामेळावा घेण्यात आला होता. यानंतर तत्कालीन महाराष्ट्र राज्य सरकारने 509 कोटी रुपये निधी भोनस्तूप संवर्धन उत्खनन करण्यासाठी घोषित केला. मात्र तो निधी खर्च न करता उलट जिगाव प्रकल्प धरणाचे काम झपाट्याने सुरू आहे, त्यामुळे भोनस्तूप नष्ट होऊ शकतो हा संशय बळावला. कारण येणाऱ्या पावसाळ्यात जर पाण्याने मुसुंडी मारली तर या ठिकाणी पाणी हे स्तूपात शिरल्याची शक्यता होती. तरीही तत्कालीन शासकीय प्रशासकीय यंत्रणा दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत होते. यानंतर या घटनेचा तीव्र निषेध करीत बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या वतीने 17 मार्च 2024 रोजी घटनेचा निषेध व सरकारचे डोळे उघडण्याकरिता भोनस्तूप वाचविण्यासाठी राज्यस्तरीय महामोर्चा काढण्यात आला. आता बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या लढ्याला यश आले असून भोनस्तूप वाचवण्यासाठी राज्याच्या जलसंपदा विभागाकडून 99.75 हेक्टर जमिनीला संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. माहीत असावे की गेल्या वर्षी मार्च 17 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या मौर्यकालीन बुद्ध स्तूपाचे उत्खनन करून त्याचे रक्षण करा. बुलढाणा जिल्ह्यात होणाऱ्या जिगाव प्रकल्पाच्या जमा होणाऱ्या पाण्यात मौर्यकालीन बुद्ध स्तूप बुडणार.
असल्यामुळे या विरासतचे रक्षण करण्यात यावे या मागणीसाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या माध्यमातून वामन मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात बौद्ध भिक्खूंसह विविध गावांमधून आलेल्या हजारो समाज बांधवांनी सहभाग घेतला होता. भोन स्तूप वाचलाच पाहिजे, वाचलाच पाहिजे, बुद्धांची विरासत वाचलीच पाहिजे यासारख्या घोषणांनी बुलढाणा शहर दुमदुमून गेले होते. जिल्ह्यातील ठिकठिकाणावरून हातात पंचशील ध्वज घेऊन महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मागील काही वर्षांपासून या स्तूपाला वाचवण्यासाठी निवेदने, धरणे, रस्ता रोको आंदोलन, बंद सारखे आंदोलन करून वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. आता मात्र या लढ्याला मोठं यश आले आहे. या लढ्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या समाज बांधवांचे व राज्याच्या जलसंपदा विभागासह शासन प्रशासनाचे सुजित बांगरसह बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे पदाधिकाऱ्यांनी आभार मानले आहे. सक्षम न्यूजकरिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा. सक्षम न्यूज चॅनलकरिता प्रतिनिधी नेमणे सुरू आहे.